हाय, नमस्कार, मी करुणा, करुणास ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आता मी आले आहे माझ्या माहेरी दिवाळीसाठी. तर दिवाळीसाठी म्हणजे काल रात्री जे आहे आम्हाला यायला 7 वाजले. 7 वाजता आम्ही म्हणजे घरी आलो आणि त्यानंतर बघा, शाहू दिवसभराचा झोपला नव्हता. पाळण्याशिवाय तो झोपत नाही, त्यासाठी आम्ही सकाळी पाळणा वगैरे बांधला आणि माझा शाहू बघा आता पाळण्यात झोपलेला आहे. आणि माझा मृगांक जो आहे तो इथे फक्त खेळण्यासाठी आणि मस्ती करण्यासाठीच येतो. तर बघा, आमच्या मृगांकचं नुसतं मोबाईलवरती खेळणं चालू आहे. रात्री झालं ते फटाके फोडणं. आणि हे बघा, हे माझी भाची आहे. तर उन्हाळ्यातले माझे जे ब्लॉग आहेत, व्हिडिओ आहेत, त्यामध्ये तुम्ही हिला पाहिलेच आहेत, कारण ही प्रत्येक उन्हाळ्यात जे आहे ते 2 महिने माझ्या घरी येत असते, राहते. आणि यावेळेला असं झालं की तिचे कपडे आता मला व्हायला लागले, कारण की ती इतकी मोठी झाली आहे की आता आम्हाला एकमेकीचे कपडे व्हायला लागतात. आणि यावेळेस असं झालं की मी रोड झाली आणि ती थोडी लठ्ठ झाली, त्यामुळे जो तिचा ड्रेस बघा, हा दिवाळीचा जीन्स आहे तिने घेतलेला, तर हा मी घालून पाहिला तर मला व्यवस्थित तो जीन्स आला. आणि याआधी जे आहे ते प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला साडी किंवा ड्रेसवरच पाहिलेलं आहे. तर मला जीन्स किंवा साडी यापैकी काय चांगलं वाटते ते तुम्हाला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्याला माहेरी येणारं कसं असतं, हे करून पहा, ते करून पहा. तर माझंही हेच चालू असते की मेकअप असं करून पहा, तसं करून पहा किंवा काही वेगवेगळ्या गोष्टी करून पाहणं. आणि गावात आहे त्यामुळे बोलायला वगैरे येते, भेटायला येते. आता जे आहे ते आमच्या गावातले एक कांताबाई आहे, ते कांताबाई सुद्धा मला भेटायला आली. हे बघा, आमची कांताबाई आली आमच्या भेटीला.
काका, मग तुम्हाला बस मग येई, बस काका.
कायसाठी?
हा, काम आहे.
कोणतं?
म्हणजे डोळा सुजला म्हणजे.
कायसाठी?
म्हणजे डोळा सुजला. म्हणजे काका बोलालो, काका फोन लावून
काय डॉक्टरले?
हा, नाही मग. हा.
तू काका म्हणतोस का काय रे?
हा, काका म्हणतो.
काका आहे का तुया?
हा, काका.
मग मी तुझी आत्या होतो.
हा.
हा? मला आत्या म्हणत जाय मग. हा? चांगली दिसून राहिली पाय.
हो.
हा?
हो ना.
कशी दिसून राहिली?
चांगली आहे.
चांगली आहे म्हणते मी.
अहो, माय, ते साडी बघ.
माझी साडी आहे काय?
हा.
हो का, मस्त दिसून राहिली. कोणी दिली बाई, वहिनीने दिली काय?
हो, वहिनी दिली त्याला.
काय म्हणे, घालत जा म्हणे कांताबाई.
घालत जा म्हणे.
असं आहे ते आमची कांताबाई. कांताबाई हाय कर, असं कर हाय. हा, का बरं, कांताबाई आहे आमची, हे आमच्या गावची कांताबाई. नेहमी आलं की आम्हाला भेटायला येते काळजीनं. तर बघा, हा आहे माझा भाचा, हा माझा एकुलता एक भाचा आहे लाडाचा, आणि याचं नाव सुद्धा लाडका आहे, कृष्णा. हा आहे आमचा सर्वांचा लाडका कृष्णा, डॉक्टर कृष्णा म्हणतो आम्ही याला. चष्मा वगैरे लहानपणापासूनच लागलेला आहे, कारण की लहानपणापासून जो आहे माझा भाचा खूप गरीब आहे, त्याच्यामुळे मस्त्या वगैरे करत नाही, त्याच्यामुळे त्याला चष्मा लागला. चष्मा लागल्यापासून आम्ही त्याला डॉक्टर म्हणत असतो. तर हे आहे माझं माहेरचं घर. तर मी उन्हाळ्यात सुद्धा माहेरी आली, त्यावेळेस तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये माझा दादा, वहिनी, भाचा, भाची दिसली असेल, पण माझे आईवडील तुम्हाला कुठेच दिसले नाही. तर आता मी तुम्हाला माझे आईवडील कुठे आहेत ते दाखवते. तर बघा, हे आहे माझे बाबा आणि आई. माझे आई बाबा म्हणजे लवकरच गेले. जेव्हा मला खूप गरज होती आईबाबाची, तेव्हाच माझे आईबाबा गेले.
तर खूप असा फरक पडतो आई बाबा नसले की. पण माझा भाचा भाची दादा वहिनी खूप चांगले आहेत, त्यामुळे त्या गोष्टीची इतकी अशी जाणीव होत नाही. पण आई बाबा ते आईबाबाच असतात. बाबा नसल्याने जे आहे तो खूप फरक पडतो. तर असं आहे ते जे नशिबात आहे ते होतंच, ते कुठेही चुकत नाही. तर माझे आईबाबा जे आहे ते आता इथे आहेत.
तर असं आहे, आई वडील ते आईवडीलच असतात, पण गावाकडे इतकं चांगलं असते की कोणी भेटायला येते. सकाळी ती कांताबाई आली होती. नंतर माझी एक मैत्रीण आहे, म्हणजे 10वीपर्यंत आम्ही सोबत होतो, तीसुद्धा मला भेटायला आली होती. दुपारी आम्ही खूप वेळपर्यंत गोष्टी वगैरे केल्या. त्यानंतर आमच्या काही मैत्रिणी होत्या, त्यांच्याशी ती फोनवर वगैरे बोलली. त्यानंतर संध्याकाळी ओवाळण्याची तयारी केली, कारण की माझं दिवाळीचं जे आहे ते भावाला ओवाळायचं राहिलं होतं. कारण यावर्षी मी दिवाळीला बरीच लेट आली, तुळशीचे लग्न वगैरे झाल्यावर आली, कारण मला माझ्या मावस बहिणीकडे लग्न आहे तिच्या मुलीचं, तर लग्नासाठी जायचं होतं. तर म्हटलं आधी म्हणजे एकदा इथे या, वापस जा. तर मामाकडे सुद्धा मी दिवाळीला जात असते, तर माझ्या मामाकडे सुद्धा जायचं होतं मला. तर मग आधी मामाकडे गेली, मामाकडून भावाकडे आली आणि आता इथून डायरेक्ट जे आहे ते माझ्या मावस बहिणीकडे नागपूरला जाणार आहे लग्नासाठी. थंडी वगैरे पडत आहे, त्यामुळे लवकर आम्ही लग्नासाठी गेलो नाही, कारण माझा मुलगा लहान आहे आणि पाळण्याशिवाय तो झोपत नाही. आणि लग्नाच्या ठिकाणी कसं खूप सारे पाहुणे असतात, त्यामुळे म्हणजे थोडीशी आपली गैरसोय होते आणि लहान बाळ जे आहे ते चिडचिड करते, त्यामुळे मी लग्नासाठी लवकर गेली नाही. आणि लग्नाच्या दिवशीच आम्ही जाऊ. आणि तिथेसुद्धा माझा एक भाऊ आहे, त्या दादांनासुद्धा मला ओवाळायचं आहे. आणि त्यांच्या त्या ताई आहे, त्यांच्या म्हणजे मिसेस, तर त्या माझ्या मिस्टरांना ओवाळत असतात. तर त्यांचे मित्र आहे, त्यांच्याकडे सुद्धा आम्हाला जायचं आहे. दरवर्षी तेच आमच्याकडे येतात, पण यावर्षी म्हटलं आम्ही चाललेलोच आहे माझ्या मावस बहिणीकडे, तर नागपूरलाच ते दादा राहतात, तर आम्ही त्यांच्याकडे सुद्धा जाऊन येऊ. दादाला ओवाळलं वगैरे, मी ओवाळण्याची तयारी वगैरे केली आणि संध्याकाळी ओवाळलं. आणि भाची माझी ती माझ्या मुलांना ओवाळत असते आणि एक माझ्या चुलत भावाचा मुलगा आहे, त्यालासुद्धा ती ओवाळते. तर बघा आता माझं ओवाळून झालं आणि माझी भाची गावाला गेली होती दिवाळीच्या आधीच, त्याच्यामुळे माझ्या भाच्यालासुद्धा तिचं ओवाळायचंच होतं. तर आज तिघांना चौघांनाही तिने आज ओवाळून घेतलेलं आहे. माझ्या चुलत भावाचा मुलगा आहे तो साईडला बसलेला आणि माझा मुलगा तर तुम्ही प्रत्येक बरेच व्हिडिओमध्ये पाहिलाच आहे. आणि मधातला जो आहे तो माझा भाचा आहे. तर तिने या चौघांसुद्धा ओवाळून घेतलं. आधी या तिघांना ओवाळलं आणि नंतर कृष्णाने म्हणजे माझ्या भाच्याने माझ्या लहान मुलाला शाहूला मांडीवर घेतलं आणि नंतर तिने शाहूलासुद्धा ओवाळून घेतलं या तिघांबरोबर. तिचंसुद्धा ओवाळणं आता झालं, म्हणजे ज्या कामासाठी आपण आलो होतो ते काम आता आटोपलेलं आहे. आणि माझी भाची जी आहे ते या चौघांपेक्षा पण मोठी आहे. तर या चौघांनाही आम्ही सांगितलं की तुम्ही दीदीच्या पाया पडा. तर हे म्हणजे चौघही जण ओवाळणं वगैरे झाल्यावर पण यांना पैसे देण्यात जास्त घाई होती, पैसे टाकण्याचीच घाई करत होते हे दोघं. ते म्हणजे ओवाळण्याच्या आधीसुद्धा पैसे टाकायला हात समोर केले. पण ओवाळल्यावर वगैरे रुमाल वगैरे दिल्यावर रुमालाचा इतका आनंद असते आमच्या शाहूला, आमच्या सॉरी मृगांकला. मृगांक तर त्या रुमाला हातही लावू देत नाही. दिदीन दिला रुमाल आहे, माझा आहे, माझा आहे करून तो त्याचा स्पेशलच वेगळाच ठेवते, त्याच्या खिशामध्येच असते नेहमी तो.
आणि नंतर जे आहे ते या म्हणजे तिघं चौघंही दीदीच्या पाया पडले. ओवाळण्याचा कार्यक्रम वगैरे आमचा आटपून झालेला आहे आज. आणि कारण दादा माझा जो आहे तो उद्याच नागपूरसाठी निघणार आहे, तर तो मामाकडे उद्या संध्याकाळी जाणार आहे. आणि आम्ही ज्या दिवशी लग्न आहे त्या दिवशी सकाळीच इथून निघणार आहे आणि डायरेक्ट नागपूरलाच जाणार आहे. आणि त्यानंतर जे आहे ते मेन काम होतं फटाके फोडायचं, कारण की माझ्या मुलाला माझ्या भाच्याने सांगितलं होतं फोनवरतीच की तुझ्यासाठी जे आहे ते मी फटाके ठेवलेले आहे. तर आल्यापासून जो आहे दादा चालू होता फटाक्याचा, इथे फटाके वगैरे काढून ठेवले होते दादानी. आणि नंतर ते फटाके माझी भाची आणि माझा मुलगा भाचा या तिघांनी मिळून हे फटाके फोडलेले आहेत. फुलझड्या, अनार जे आहे ते माझ्या भावाने माझ्या मुलासाठी ठेवून दिलेले फटाके होते. तर माझी भाची सांगत होते की भाचा येईपर्यंत म्हणे मामाने कोणालाच फटाके वगैरे फोडू दिले नाही. तर काही जे फटाके ते माझ्या भाच्याने फोडले होते. माझी भाची वगैरे नव्हती घरी, तर तिने फटाके फोडायचे होते. तर आज त्यांनी सर्व फटाके आहे ते फोडून घेतले. आणि संध्याकाळी इथं गावामध्ये खूप थंडी पडत आहे. संध्याकाळी ह्या मुलांनी शेकोटी पेटवली होती, लायटर वगैरे आणलं त्यांनी आणि शेकोटी पेटवली. असा आमचा शेक घेतला आणि नंतर आम्ही त्यानंतर झोपलो. तर असा ह्या ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि असं हे माझं माहेरचं घर. तर आता आम्ही लग्नाला जाणार आहे, तर पुन्हा भेटू एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.